मला माझ्याच वडिलांना मारण्यासाठी धमकी दिली जाते. मी माझ्या वडिलांना मारू शकत नाही, म्हणून मी टोकाचं पाऊल उचलतोय. माझ्यासोबत खूप चुकीचं होतंय. मला माझ्या पत्नीकडून आणि तिच्या बॉयफ्रेंडकडून त्रास दिला जातोय. जेव्हा स्त्रिया रडतात, त्यात त्या चुकीच्या असल्या तरी त्यांचा आवाज सगळ्यांपर्यंत पोहोचतो, पण पुरुषांसाठी कोणीच बोलत नाही. कृपया माझ्यासाठी, पुरुषांसाठी आवाज उठवा, मला न्याय द्या. अठरा जूनला स्वतःला संपवण्याआधी हरियाणामधल्या मगनने हा व्हिडिओ पोस्ट केला होता. मगनचा हा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला. मगनने स्वतःला संपवण्यामागे महाराष्ट्रातला एक पोलीस जबाबदार असल्याच्याही चर्चा सुरू झाल्या. मगनने त्या व्हिडिओमध्ये स्वतःला संपवण्यामागचं कारण त्याची पत्नी दिव्या आणि तिचा बॉयफ्रेंड असल्याचं सांगितलंय. दिव्याचा बॉयफ्रेंड हा महाराष्ट्रातल्या संभाजीनगरमध्ये पोलीस असल्याचा दावाही त्याने केलाय. हे सगळं घडण्याआधी दिव्याने मगनला एक व्हिडिओ पाठवला होता. या व्हिडिओ नंतरच मगनने टोकाचं पाऊल उचललंय. पण दिव्या आणि तिचा बॉयफ्रेंडकडून मगनला त्रास का दिला जात होता? दिव्याचा संभाजीनगरमधला बॉयफ्रेंड नक्की आहे कोण? मगनने स्वतःला संपवण्याआधी दिव्याने त्याला कोणता व्हिडिओ पाठवला होता? ही सगळी माहिती सांगणारा आजचा व्हिडिओ आहे. नमस्कार मित्रांनो, मी रीमा माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर मित्रांनो, हरियाणाच्या रोहतक जिल्ह्यामधलं डोभ हे गाव. याच गावात मगन सिंग नावाचा एक शेतकरी राहत होता. घरी पत्नी, एक मुलगा आणि आई वडील असं कुटुंब. मगनची सहा ते सात एकर बागायत शेती होती. घरी जेसीबी ट्रॅक्टर सुद्धा होते. त्यामुळे मगनच्या कुटुंबाची आर्थिक परिस्थिती चांगली होती. मगनची बायको दिव्यावर मगनचं प्रचंड प्रेम होतं. वरवर बघता मगनचं सगळं काही सुरळीत चाललं होतं असं वाटत होतं. पण अठरा जूनला मगनने एक व्हिडिओ सोशल मीडियावर पोस्ट केला. हा व्हिडिओ सगळ्यात आधी त्याच्या बहिणीने पाहिला. त्यानंतर त्याची बहीण घरी आली आणि तिने आपल्या आई वडिलांना सुद्धा हा व्हिडिओ दाखवला. या व्हिडिओमध्ये मगनने सांगितलेल्या गोष्टी ऐकून मगनच्या घरच्यांना धक्का बसला. त्यांनी मगनला शोधायला सुरुवात केली, पण मगन कुठेच सापडला नव्हता. शेवटी मगनच्या घरच्यांना सापडला एक मृतदेह. शेतातल्या झाडावर गळफास घेतलेला मगनचा मृतदेह. त्यांच्या घरच्यांनी पोलिसांना फोन केला. पोलीस घटनास्थळी आले आणि तपासाला सुरुवात झाली. अठरा जूनला मगनने त्याच्या मुलासाठी आणि भाच्यासाठी बर्गर घेऊन आला होता. त्या दोघांसोबत खेळला पण पण नंतर त्याने आईला फोन केला. घरात किती पैसे आहेत, ते कुठे ठेवले आहेत, अजून कोणाकडून पैसे यायचेत का, हे सगळं त्याने आईला सांगितलं. पण दुर्दैवाने हे मगनच्या आयुष्यातले एक शेवटचे क्षण होते.
मगनने आपल्या शेवटच्या व्हिडिओमध्ये मी माझी बायको दिव्याच्या त्रासाला कंटाळून हा टोकाचा निर्णय घेतलाय. दिव्या आणि तिचा संभाजीनगरमधला पोलीस म्हणून कार्यरत असलेला बॉयफ्रेंड दीपक मला पैशासाठी त्रास देत होते. दीपकचं प्रमोशन होणार होतं, त्यासाठी दिव्या आणि दीपक माझ्याकडे पाच लाख रुपये मागत होते. मी शेतात पिकवलेले गहू विकून सुरुवातीला दोघांना दीड लाख रुपये दिले. नंतर दोघांनी माझ्याकडे आणखीन पैशाची मागणी केली आणि मला मानसिक त्रास द्यायला सुरुवात केली, असे आरोप त्याने केले. मगनने या व्हिडिओत केलेल्या दाव्यानुसार जूनमध्ये देखील सोनं गहाण ठेवून मगनने दोन लाख रुपये पाठवले होते. दिव्या आणि दीपक पैसे मागतच होते आणि त्यांना घा घाबरत मगनही पैसे पाठवत होता. याचाच फायदा दिव्या आणि दीपकने घेतला. दिव्याने परत मगनकडे पैशाची मागणी केली. तुझ्या वडिलांचा खून कर, त्यानंतर त्यांच्या नावावर असलेली जमीन तुझ्या नावावर होईल. तुझ्या नावावर आलेल्या संपत्तीचे पैसे तू आम्हाला पाठव, त्यातून आम्ही दोघं मुंबईला जागा घेऊ. जर तू असं केलं नाहीस तर तुझ्या आई वडिलांसह तुलाही जेलमध्ये पाठवू, अशा धमक्या दिव्या आणि दीपकने मगनला दिल्या होत्या. मगनने त्याच्या शेवटच्या व्हिडिओमधून स्थानिक नेते, पोलीस आणि समाजकार समाजकार्यरत असलेल्या बहिणीकडे मला न्याय मिळवून द्या अशी मागणी केली. पण तपासात समोर आलेली धक्कादायक माहिती म्हणजे मगनने ज्या दिवशी स्वतःला संपवलं त्याच दिवशी दिव्याने त्याला एक व्हिडिओ पाठवला होता. त्यात दिव्या दीपक सोबत एका हॉटेल रूममध्ये डान्स करत होती. हा व्हिडिओ ही हा व्हिडिओ सुद्धा सोशल मीडियावर व्हायरल होतोय. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर मगनला धक्का बसला आणि त्याच नैराश्यातून त्याने टोकाचं पाऊल उचललं. त्या जेव्हा लग्न करून सिंह कुटुंबाकडे आली होती तेव्हा तिचं राहणीमान अत्यंत साधं होतं. पण दिव्याने मगनला पाठवलेल्या व्हिडिओमध्ये दिव्याने घातलेले कपडे आणि एकंदरीत दिव्याचे रूप बघून दीपकला धक्का बसला. मगनच्या घरच्यांनी दिलेल्या माहितीनुसार दोन हजार एकोणीसमध्ये सोशल मीडियावरून त्याची आणि दिव्याची ओळख झाली होती. त्यानंतर दोघेही एकमेकांच्या प्रेमात पडले. पुढे त्यांनी लग्न करण्याचा निर्णय घेतला. मगन आणि दिव्याने कोर्ट मॅरेज केलं, पण दिव्याची जात वेगळी असल्याने मगनच्या आई-वडिलांचा या लग्नाला विरोध होता. पुढे लग्नानंतर जेव्हा मगन आणि दिव्याला मुलगा झाला तेव्हा मगनच्या घरच्यांनी त्यांच्या लग्नाला मान्यता दिली, पण दिव्या मगनसोबत त्याच्या घरी राहू लागली. मगनच्या दिव्यावर जीवापाड प्रेम होतं. दिव्याचा प्रत्येक हट्ट तो पूर्ण करायचा. आपण मागतो ते सगळं मगन देतोय हे लक्षात आल्यावर दिव्याच्या मागण्या सुद्धा वाढल्या. असंच एकदा दिव्याने मगनकडे मोबाईलची मागणी केली तेव्हा मगनने दिव्याला मोबाईल घेऊन दिला. शेतीसह डिलिव्हरी बॉयचं काम करायलाही मगनने सुरुवात केली. त्यानंतर दिव्याला जवळपास दीड लाखाचा फोन घेऊन दिला. दिव्या अहमदाबादमधल्या एका हॉटेलमध्ये मॅनेजर आहे आणि त्यासाठी तिला कधी कधी कामानिमित्त मुंबई किंवा अहमदाबादला जावं लागतं असं तिनं मगनच्या घरच्यांना सांगितलं होतं. मगन आणि दिव्याचं बाळ जेव्हा फक्त चार महिन्याचं होतं तेव्हाही दिव्या कामानिमित्त पंचवीस दिवस अहमदाबादला गेली होती. तेव्हा ती तिथून फोन करायची, सगळ्यांशी चांगलं बोलायची. दिव्याने वीस मार्च दोन हजार पंचवीसला घर सोडलं. त्यानंतर ती परत घरीच आली नाही. दिव्याने कामानिमित्त अहमदाबादला जायचं ठरवलं. मग मगनने त्याच्या घरच्यांना सांगितलं. दिव्या नेहमीप्रमाणे कामासाठी चालली असं सांगून कोणी जास्त प्रश्न विचारले नाहीत आणि अडवलं सुद्धा नाही. दिव्या वीस मार्चला घरातून बाहेर पडली. त्यानंतर सोळा मेला दिव्याला भेटायला अहमदाबादला चाललोय असं म्हणत मगनही बाहेर पडला. पण मगन जवळपास चौदा दिवस दिव्याकडे राहिला आणि एकोणतीस मेला परत घरी आला. मगन परत आल्यापासून नेहमी चिंतेत आणि त्रासलेला असायचा. नेमकं काय झालंय, काय कारण आहे, तो कधीच कोणाला सांगायचा नाही. त्याच्या कुटुंबियांना त्याच्या अवस्थेचं कारण माहीत होतं ना तो दिव्याला पैसे पाठवत होता याबद्दल माहिती होतं. म्हणजे दि-, दिव्याला तो किती पैसे पाठवतोय, तो का, अ, टेन्शनमध्ये आहे याचे कारण मगनच्या घरच्यांना अजिबात माहीत नव्हतं. दिव्याचा इतिहास, दि-, दिव्याच्या मगनसोबत लग्न होण्याआधी आणखीन एक लग्न झालं होतं आणि त्या लग्नातून दिव्याला मुलगाही होता. ती गोष्ट जेव्हा मगनला समजली तेव्हा प्रेमामुळे मगन, मगनने ही गोष्ट पचवली. म्हणजेच दिव्याचा आधी एक लग्न झालं होतं आणि त्या लग्नातून दिव्याला एक मुलगा होता. ही गोष्ट जेव्हा मगनला समजली, ही गोष्ट देखील मगनने आपल्या प्रेमासाठी पचवली आणि पहिल्या लग्नाचा घटस्फोट घेण्यासाठी पैशांची मदत सुद्धा दिव्याला केली. दिव्याला या गोष्टीतून कोणी त्रास देऊ नये, कोणी बोलू नये म्हणून मगनने ही गोष्ट त्याच्या आईवडिलांपासून सुद्धा लपवून ठेवली. मगनने स्वतःला संपवल्यानंतर या प्रकरणाची चौकशी करताना पोलीस हरियाणातल्या दिव्याच्या मूळ गावी पोचले तेव्हा त्यांना एक धक्कादायक गोष्ट कळली. दिव्याच्या कुटुंबियांना, शेजाऱ्यांनी, मित्रमंडळींनी तिच्याबद्दल काहीच माहीत नव्हतं. दिव्याचा बॉयफ्रेंड हा महाराष्ट्रातल्या संभाजीनगरचा असल्याचं कळल्यानंतर पोलिसांनी महाराष्ट्र पोलिसांना या प्रकरणाची माहिती दिली. मगनने त्याच्या व्हिडिओमध्ये दीपकबद्दल फक्त तो संभाजीनगरमध्ये पोलीस आहे, त्याचं नाव दीपक आहे असा उल्लेख केलाय. छत्रपती संभाजीनगर ग्रामीण पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार संशयित पोलीस कर्मचारी हा दोन दिवसापूर्वीच पंधरा दिवसाची रजा टाकून गायब झाला आहे. या सगळ्या प्रकरणात हरियाणा पोलिसांकडून रीतसर तक्रार आल्यास पुढील कायदेशीर कारवाई केली जाईल असं संभाजीनगर ग्रामीण पोलिसांकडून सांगण्यात येत आहे. सध्या पोलिसांकडून दिव्या आणि तिचा बॉयफ्रेंड दीपकचा शोध घेतला जातोय. पोलिसांकडून मगनचे कॉल रेकॉर्ड्स आणि बँक स्टेटमेंटही तपासले जात आहेत. त्यामुळे आता पोलिसांच्या तपासात आणखीन कोणती नवीन माहिती समोर येणार, दिव्या आणि तिच्या बॉयफ्रेंड पोलिसांच्या हाती कधी लागणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
तोवर चर्चेत असेल तो दिव्याने आपल्या नवऱ्याला पाठवलेला तो व्हिडिओ आणि त्याची न्याय मिळावा असा पाठवलेला मगनचा व्हिडिओ. तर मित्रांनो, यावर जी नवीन काही बातमी आली तर त्यावर देखील मी लवकरच व्हिडिओ बनवेल आणि माझ्या चॅनलवर टाकेल. त्यासाठीच तुम्ही आत्ताच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकन दाबा, जेणेकरून मी माझ्या चॅनलवर जे जे लेटेस्ट अपडेट टाकते त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि एकही व्हिडिओ, एकही माहिती तुमच्यापासून स्किप होणार नाही. तर जाण्याआधी व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, तुमच्या बहिणीला पुढे जाण्याचा एक चान्स नक्कीच द्या. भेटूया पुढच्या माहितीमध्ये अशीच दमदार लेटेस्ट अपडेट घेऊन. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. बाय बाय आणि नमस्कार.